These brothers my guys, know that they fly, know that they ride or die.
Kamble, DB मार्ग पोलीस स्टेशन, ग्रँड रोड पूर्व यांच्या हद्दीमधील दिनशा बिल्डिंग, रिले बिल्डिंग, ओम निवास आणि सिम्प्लेक्स बिल्डिंग या चाळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वेशालय, अवैध वेशालय चालवले जात असून मला या महिलांचा विरोध नाही आहे. माझा विरोध आहे तो दलाल मालक जे मोठ्या प्रमाणात आहेत, एक एक खोल्यांमध्ये दोन दोन चार चार दलाल मालक आणि हे खोली मालक धारक आहेत, ते भाड्याने देऊन ठेवलेले आहेत आणि चेअरमॅन सेक्रेटरी आहेत ते आपल्याही खोली याच व्यवसायासाठी देऊन ठेवलेले आहेत आणि यांची मिळकत यांना मिळते आणि यावर कायदेशीर कारवाई प्रत्यक्षात प्रशासन शासन काय करत नाही. यांना माहीत आहे की बेकायदेशीर आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, या ठिकाणी कडक कारवाई स्थानिक पोलीस स्टेशनचे निरीक्षक यांनी करावी आणि नागपाडा झोन अतिरिक्त आयुक्त यांनी मला भेट देऊन आश्वासन दिले. यांनाही विनंती आहे, कायदेशीर कडक कारवाई या ठिकाणी करण्यात येईल. महिलांवर मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्यपाल यांना सर्वांना पत्र दिलेले आहे आणि मुख्य न्यायाधीश साहेबांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांनी आदेश दिलाय की या ठिकाणी कारवाई करण्यात यावी. पोलीस प्रशासनानं CP ऑफिसलाही अर्ज दिलेले आहेत, परंतु आज करतो उद्या करतो म्हणून असंच चाललेलं आहे. एका खोलीवरती कारवाई केली, एका खोलीवर कारवाई केली जाते, परंतु प्रत्यक्षात तिथे कडक कारवाई अशी काय होत नाहीये. मी महिलांचा माझा विषय आहे की महिलांवरती कारवाई न करता या दलाल मालकांनी खोली मालक धारक आणि त्या इमारतीचे चेअरमॅन सेक्रेटरी यांच्यावरही गुन्हा दाखल व्हावा अशी माझी विनंती आहे. आणि माझा मुद्दा आहे की या महिलांवरच का तुम्ही अत्याचार करतात, की त्यांच्यावरच का कारवाई केली जाते जेव्हाही तक्रार होतात. माझं म्हणणं आहे हे मालकधारक ही दोषी आहेत त्यात आणि चेअरमॅन सेक्रेटरी ही दोषी आहेत, त्यांच्यावरती कडक कारवाई लपवली जाते की काय केले जाते मला माहित नाही. मला मुख्यमंत्री आणि मुंबईतील CP साहेब म्हणजेच पोलीस आयुक्त यांना विनंती करतो की.